तर मित्रांनो, मी आलो टेंभुर्णीला आपल्या घरी आणि बर्फी घेऊन आलेलो आहे. सगळ्यांना बर्फी वाटायची आपल्याला. तर सगळ्यांना बर्फी घेऊन आता वाटायला चाललोय फादरांनी. तर एवढे खुशी होती, त्यामुळं पिशवीभरून बर्फी आणलेली. चला वाटूया आता सगळ्यांना, आपापल्या गावामध्ये सगळ्यांच्या घरी देऊन यायची. तर मित्रांनो, आम्हाला बर्फी कमी पडल्यामुळे आम्ही परत सिटीला आलो आणि परत 30-40 पॅकेट पॅक केली आणि आता परत आता वाटायला जाणार आहे. खूप जण राहिले.
The next morning.
कोण आले?
आम्ही आलोय.
किती जण आले?
काय माहित नाही, आम्ही
अच्छा.
12 12 12.
कोणाला बाळ बघायचे?
मला.
चला लवकर लवकर.
काय?
चला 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 लवकर चला. व्यवस्थित द्या हातपाय इथंच. हातपाय.
इथंच का?
हा, चला चला.
लगेच नका जाऊ बाळा.
नाही, बरोबर आहे की जाळे आहे तर. कसं आहे? छान आहे? ए ज्ञानू, कसं आहे बा? हा?
नेऊ का मला?
ने ने.
मला वाईट
वाईट देते. कसं आहे? चांगलं आहे?
चालू का मी?
चला चल.
काय दुखतंय का? मला काय रडायला लागली? गं बस की. काय खरं आहे पोरगी.
काय खाऊ वाटतंय मग?
खावं लागतंय तसं. गव्हासाठी मंडीला द्यायचं ना काय तर दुसरे तिला मग.
कुठला मामा?
तो मामा, तो मामा.
ते मामा कोण झाला? आजोबा झाला, काय झाला?
कुठला?
मामा कोण झाला?
आजोबा.
आणि त्याचं लग्न नाही झालं का?
नाही, आजोबा
बिना लग्नाचा आजोबा.
<laughs>
नाही मग ज्ञानू डोळ्यात बुड घालशील. तोंडाने बोला.
मग मामी दे ना.
नको.
दोन नंबर दादी.
The next morning.
काय नियोजन चालू आहे? कशाचं बेत आहे? मटण. कोणाला खायचं मटण? तुला?
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
कस काय टेस्टी? करा चालू. तुम्हाला काय व्हेज? व्हेज वाली माणसं,
मटण खात नाही फक्त.
विदाऊट शुगर वाली माणसं. तुम्हाला काय चिकन? ह्यांना काय पण चालतंय, <laughs> सगळं चालतंय, मास बिस. हा मित्रांनो, चुलीवरचं मटण 2 महिन्यानंतर होणार आहे. आता चूल पेटवायचं काम चालू आहे.
जेवायला झोपले मला.
पहिलं आजोबांना आपण ह्याच्या बसू, जाळ कसा पेटतो बघू, मग मटण आपलं शिजेल.
चला जा भोसडी काय.
सीझन का नाही आज मटण?
उद्याच्याला सीझन, उद्याच्याला सोमवारी,
हं? मग खायचं कधी यांनी?
मंगळवारी.
बर. चिकिळे काढलेली खायला पहिलवानाला. अय पहिलवान,
उद्या आणला काय?
पुण्यावरनं आणले. इथं काय भेटते देशी?
100 रुपये जेरला म्हणल्यावर किती पैसे झाले? इथं 20 रुपयाला देते ते.
हा, इथं कुटाकुटी चालू आहे.
हे काय केलंय?
मटन मॅरिनेट करून ठेवलं.
नळी आहे, सगळं आहे, नळ आहे.
गावात जायचंय.
चला. हो, येस तर झालं पाहिजे. चला. नात करते का? यावंच लागतंय. कुठं?
लाकडी.
राखीवाडी. काय खायला?
मटन.
मटन. मटन घरचं.
ए भैया, काय करतोय?
काय मला काय करायचं किती मिळालं तर खरं बोलत जाऊ आहे.
अहो खरंच की.
हो, लबड आहे.
काय विचारते ते?
काय मला 1 लाख आहे, त्यांना 1 लाख आहे.
मग आता खरं सांग की मग.
हम्म.
तुम्हाला किती आहे?
एवढे पैसे काय करता?
काय करता, लोन घेतलेलं आहे 2 करोडाचं.
खाते ते.
खरं.
मग घर घेत, फ्लॅट घेतला आता.
मग मग
होय, तुम्हाला किती आहे पगार?
काय? हा, मला काय आता काय मला सांगता बी नाही मग.
सरकारी आहे की 1,500.
हम्म.
खाऊन पिऊन मजेत.
हे काय खायचे अर्धे करून असं पसरायचं.
मित्रांनो, श्लोक आणि मी आलोय स्प्राईट आणायला गावामध्ये. स्प्राईट घेतलेली आम्ही.
कस काय नात करते काय? हा
यावंच लागतं.
यावंच लागते. काय प्यायला? स्प्राईट प्यायला.
मिरिंडा आहे.
व्हेरी नाईस. आणि आजोबाला घेऊन आलतो आम्ही. आणि आजोबा कुठे गेले?
दाढी करायला.
आणि
केस केस नाही कापायला.
का
आधीच तुमच्या टक्क्याने.
टकल्याची केस करायला, कटिंग करायला गेले ते. चला आपण बघूया काय करायचंय.
कटिंग.
ठीक आहे केस.
कटिंगला केस आहे का? केस आहे का?
आता केस आणायला लागेल मला.
वीक लावा.
विक लावा आणि विकची कटिंग आणा. ह्याची करावं, याला टक्कल करून टाकायचं. कस काय
क्वालिटी.
क्वालिटी नाद करायचा नाही.
यावंच लागतं.
यावंच.
बस शिजलंय का?
तुमच्या चौकात भांडणं कोण जास्त करत होत?
माझं एवढं समजूतदार कोण नाही.
अच्छा, हमको सिखा रिया।
हा विषय.
मग काय
होय, तुमचं काय म्हणणं आहे? कोण होतं
समजूतदार का?
समजूतदार भांडणं? म्हणा मीच होते.
तीच आहे बायको.
बघा झालं फिक्स, 2 वोटिंग पडले तुम्हाला.
दोन मेजॉरिटी तुझ्याकडे आहे. मला म्हणलं, ही मला सांगितलं
हा हा.
लय शहाणीस की. बारके भांडायलाच असतात जोरात. भांडायला मी मेजॉरिटी तुम्हाला.
स्वयंपाक कोणाला जास्त होते? स्वयंपाक कोणाला जास्त होते?
चिनी पुरी आणि मेथ्या.
ह्यांच्यापैकी स्वयंपाक कोण जास्त चांगलं करत?
तिघी पण करते.
ती
दोन नंबर मावशी. दोन नंबर मावशी स्वयंपाक चालेल. नाही हो, सगळ्याच करतात.
कॉर्पोरेशन वाले
एक नंबर. तिला काय समजत नाही. यांचे हे सासूंनी कुठं काय काय ठेवलंय कळेनाच मला तर काय
<laughs> त्यांच्याच घरात त्यांना काय कळणार आता.
वर ठेवले होते कुठं पुड्या सापडायचं त्यांनी सगळं भरलंय हे बघ भाकर.
ह्यानो मावशी झाली बघा, मावशी. आणि मावशी ड्रॉपने औषध पाजती, शी काढती, सू काढती, आहे का नाही?
औषध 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 औषध.
काढते का नाही? कोणाचं आहे बाळ?
नेहमी पाचतं.
होय होय पोरे,
थोडं थोडं टाकायचं असतं ना.
आता ह्यांना बाळ द्यायचं नाही आपण.
आमचं बाळ आहे ते.
होय.
अच्छा हा आहे.
आणि ह्या दीदीची काळजी कोण घ्यायचं? अच्छा होय होय ज्ञानू, ज्ञानू चकोली दीदीची काळजी कोण घ्यायचं? तर जेवाय कोण द्यायचं?
काय पाजलं मम्मी? काय पाजलं? काय पाजलं? काय पाजलं?
कोण काळजी घ्यायची माझी? तू चालले का आता लगेचच?
5 वाजता जायचं.
5 वाजता, पण मी इथं अजून 2 महिने, कोण काळजी घेणार?
काढते का नाही?
नाही काढत, थोडं काढत.
तुझी का ए ह्या पोरीला कोणच काळजी घेत नाही रे.
नाही शानी.
आता बाबालाच इथं ठेवायचंय सगळं बंद करून.
बाबाला बांधकाम करायचंय आता.
काय चाललंय?
मटण हो यो, कसा लाजू लाजू खातो.
क्रीमचे आहे. मला पण
कसं आहे?
चांगले.
क्वालिटी नाद करते.
मिठाचं ते नाही ना तो पिवळा डब्बा.
सूप प्यायला यावंच लागते आणि घरचं सूप एक नंबर असते, कळलं काय?
ओय सॉरी सॉरी. हो खो खे कशा अरे घेतलंच नाही.
सगळ्या तू बी खा मग मिठाचा रसा.
खाल्ला.
हो.
क्वालिटी कशी?
क्वालिटी एक नंबर, एक नंबर आहे.
क्वांटिटी
शिजलंय का बाय घेतलंय, इथं संपलंय अर्ध मटण.
हा
तुम्ही केलं काय चालू?
मग काय
कालवून व्हायचंय अजून.
क्वालिटी आणि क्वांटिटी.
एक नंबर.
हा काळं मटण, काळं झालंय, काळं नुसतं. ज्ञानू गेली की रडते.
बर बर, नाही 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 नाही.
होय ज्ञानू, ज्ञानू
टाईट बसा, टाईट टाईट बसा, टाईट बसा, टाईट.
भाई साहब किधर जा रहे भाई? तो काय काम करा, चला काढा वैरण काढा.
वैर नाही किती होते.
मग काय ऊस आहे का जो कायला का कुठल्या शाळेत होती तू?
काय झालं?
तर डोळ्यात जात.
डोळ्यात जायला कापतो राहू दे.
बेटा रहने दे, तेरी बस की बात नहीं. सही बात, तेरी बस की बात नहीं है.
एवढी एवढंच नाही, एक साथ सगळं आणायचं.
एवढी
चला चला ए वारकी पार्टी काम करा चला. होय साप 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 <laughs> कसं घाबरले हे वारक, कसलं घाबर.
有人，
इकडे बघ, इकडे बघ, कसं घाबरली. होय ग ए ज्ञानुडा फानुडा.
फालुदा.
फालुदा फालुदा फालुदा.
आजीने कपडे आणले का?
आता काय मजा चालू आहे, रोज एक कपडे, नवीन एक ड्रेस रोज.
नातीचा लाडच लाड आहे.
मग सगळं.
काल तीन चार आजी आलेत काल.
होय.
पाच सहा आजोबा आहेत, तरुण आजोबा पण येतात आपले.
हा, पाच सहा आजोबा. अजून ते पप्पा झाले नाहीत, ते पण आजोबा झाले.
हा.
आता हा भैया.